नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे कशा प्रकारे तुम्ही मोफत सौरचलित हा जो सोलर पंप आहे हा तुम्ही मिळवू शकता. ठीक आहे, तर या संदर्भात तुम्हाला सर्व माहिती भेटणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. त्याचबरोबर या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा आणि तुमच्या इतर शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा सरकारी योजनांची माहिती मिळाली पाहिजे. ठीक आहे, तर मित्रांनो सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो, आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांची माहिती ही दिली जाते, त्याच्यामुळे तुम्हाला सुद्धा सरकारी योजनांची माहिती हवी असेल तर तुम्ही आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि कोपऱ्याची घंटी आहे ते घंटी ऑन करून ठेवा. ठीक आहे, आणि या व्हिडिओला लाईक करा, कारण खूप महत्त्वाची माहिती आणि खूप इम्पॉर्टंट माहिती मी तुम्हाला सांगणार आहे की कशा प्रकारे तुम्ही या सोलर शौचालय पंप घेऊ शकता. याच्यासाठी डॉक्युमेंट काय लागतील ते पण सांगणार आहे, फॉर्म कुठं भरायचा आहे ते पण सांगणार आहे, कधीपर्यंत तुम्हाला पंप मिळेल ते पण सांगणार आहे, याचे फायदे तोटे सर्व गोष्टी सांगणार आहे. ठीक आहे, त्याचबरोबर अशा इतर विषयांवर आणि इतर वस्तूंवर सुद्धा मी सरकारी योजना बनवलेल्या आहेत. आणि हे बघा, सरकारी योजना कोणासाठी असतात? काही श म्हणजे शेतकऱ्यांसाठी, बेरोजगार लोकांसाठी, महिलांसाठी, स्त्रियांसाठी, मुलींसाठी, वयोवृद्ध लोकांसाठी. ठीक आहे, त्याचबरोबर मित्रांनो अशा खूप लोकांसाठी सरकारी योजना राबवते. ठीक आहे, तर कसं आहे, त्यांच्यासाठी कोणी सांगत नाही त्यांना, तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना सरकारी योजनांची माहिती दिली जाते. ठीक आहे, त्याच्यासाठी तुम्हाला काही एवढंच करायचं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहितीसुद्धा तुम्ही या ठिकाणी वाचू शकता. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला या ठिकाणी महत्त्वाचे डॉक्युमेंट घ्यायचे आहे. ठीक आहे, सगळ्यात पहिले मी याचा फायदा सांगतो. फायदा असा आहे मित्रांनो, तुम्ही तुमच्या शेतामध्ये या ठिकाणी या ज्या पंपाने फवारणी करू शकता आणि हे सौरचलित आहे, म्हणजेच या ठिकाणी तुम्हाला काहीही करायची गरज नाही आहे. ॲटोमॅटिक या ठिकाणी ही फवारणी ही मशीन करते. ठीक आहे, आणि एक रुपयेसुद्धा तुम्हाला द्यायचा नाही आहे. सरकार तुम्हाला अनुदान देत आहे. अनुदान म्हणजे तुम्हाला पैसे देणारं सरकार आणि त्या पैशानं तुम्हाला हा विकत घ्यायचा आहे. ठीक आहे, आता सरकार तुम्हाला पैसे देत आहे, फक्त मग तुम्हाला सांगणारं कोणी नाही आहे आणि ही तरी गोष्ट अजून कोणाला माहिती नाही आहे. बघा, अशा प्रकारचा हा पंप आहे मित्रांनो, तुम्ही फोटोमध्ये बघू शकता. अशा प्रकारचा हा पंप असणार आहे आणि हा तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, आता तेच आपण बघणार आहोत कसे मिळणार आहे, काय मिळणार आहे. ठीक आहे, तर डॉक्युमेंट बघा काय काय लागणार याच्यासाठी. हे बघा, असं पंप असणार आहे आणि हा ॲटोमॅटिक फवारण्याचं काम करते. बघा, कुठल्याही प्रकारचं बटन दाबण्याचं किंवा काही शेतकऱ्याला काही करायचं काम नाही, ॲटोमॅटिक या ठिकाणी अशा प्रकारे अशा प्रकारे ॲटोमॅटिक फवारते फवारणार आहे. ठीक आहे, ठीक आहे, अशा प्रकारचं बघा. आणि हे बघा, या ठिकाणी सोलरवरून चार्जिंगसुद्धा ॲटोमॅटिक त्या ठिकाणी होणार आहे. तर विषय असा आहे, तुम्ही याच्यासाठी तुमचा आधार कार्ड लागणार आहे, तुमचा आधार कार्ड, तुमचं पॅन कार्ड, नंतर तुमचा बँक खात्याशी लिंक असलं पाहिजे, नंतर तुमचा फो चालू फोन नंबर तुमच्या आधार कार्डवर असला पाहिजे आणि तुमचा आधार कार्ड बँकेची लिंक असलं पाहिजे. ठीक आहे, आणि जर तुमच्या खात्यात याच्या आधी शेतकरी पैसे पैसे येत असतील किंवा याच्या आधी पी एम किसानचे पैसे येत असतील, नमो शेतकऱ्याचे पैसे येत असतील, प्रधानमंत्री मान सन्मान निधी योजनेचे पैसे येत असतील, तर याचा अर्थ तुमचं सर्व व्यवस्थित आहे बँकेचे अकाउंट वगैरे, ठीक आहे. त्याचबरोबर ते शेतकरी कार्ड काढून घ्या, तुम्ही तुम्हाला आधीसुद्धा सांगितलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला इतर योजनामध्ये कामात पडणार आहे ते. तर चला मी पुनश्च एक वेळा तुम्हाला डॉक्युमेंट सांगतो. या योजनेसाठी तुम्हाला तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड, शेतीचा सातबारा, नंतर बँकेचं पासबुक लागणार आहे, ठीक आहे. आणि मित्रांनो तुम्हाला ग्राहक सेवा केंद्रावरती डॉक्युमेंट घेऊन जायचं आहे, ठीक आहे. किंवा हे बघा, जर जवळ असेल ग्राहक सेवा केंद्र, खूपच जवळ असेल तर तिथेही चौकशी करून या. ग्राहक सेवा केंद्रावरती गेल्यानंतर त्यांना सांगा आम्हाला सौरचलित पंपाकडून सरकारकडून अनुदान मिळत आहे, तर आम्हाला सौरचलित पंपाचा फॉर्म भरायचा आहे, याच्यावर शंभर टक्के अनुदान मिळत आहे. तर त्या ठिकाणी एक डी बी टी नावाची वेबसाईट आहे. कोणती वेबसाईट आहे? महाराष्ट्र सरकार D B T. D B T म्हणजे डायरेक्ट ट्रान्सफर बेनिफिट. त्या या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला तुमच्या I डीवर लॉग इन करावं लागेल. आता तुम्हाला काहीच नाही करावं लागेल, सर्व तो ग्राहक सेवा केंद्रावाला व्यक्ती या ठिकाणी करून टाकेल, ठीक आहे. आणि मोबाईलवर कुठल्याही व्यक्तीने फॉर्म भरायचा प्रयत्न करू नका मित्रांनो, कारण ते मोबाईलवर कुठलाही फॉर्म यशस्वी होण्याचे चान्सेस हे खूप कमी आहे किंवा सक्सेसफुल होण्याचे चान्स खूप कमी आहे. म्हणून ग्राहक सेवा केंद्रावर जाऊनच तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरा. त्या ठिकाणी गेल्यानंतर फॉर्म भरा आणि त्या आवश्यक डॉक्युमेंट तुम्हाला मी सांगितले ते डॉक्युमेंट सोबत न्या, किंवा त्यांनी जर काही त्या ठिकाणी वेळेवर जर काही डॉक्युमेंट मागले तर ते डॉक्युमेंट तुम्ही तिथं न्या, नंतर फॉर्म भरा. नंतर सरकारकडून तुम्हाला निधी भेटेल आणि निधी मिळाल्यानंतर अशा प्रकारचा फॉर्म या ठिकाणी तुम्ही विकत घ्या. आता बरेचसे असे लोक आहे की सरकारकडून त्यांना जे अनुदान मिळते तर ते त्या पैशाने कोणी लॅपटॉप बनवते, तर कोणी गाडी विकत घेते, तर कोणी त्या पैशाने मुलीचं लग्न करते, तर कोणी त्या पैशाने इतरसुद्धा कामं करते. म्हणजे असे आपल्याला समाजामध्ये बघायला मिळते की अनुदान सरकारकडून वेगळ्या गोष्टीसाठी मिळते आणि लोकं वापरतात वेगळ्या गोष्टीसाठी. असो, आपल्याला वैयक्तिक लोकांच्या वैयक्तिक गोष्टीमध्ये काहीच बोलायचं आवश्यकता नाही आहे, ठीक आहे. तर तुम्हाला ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन हा मोफत सौरचलित पंप अनुदानाचा फॉर्म भरायचा आहे. तुम्हाला डॉक्युमेंट मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देईन, किंवा तुम्ही पुनश्च एक वेळा हा व्हिडिओ बघा, तुम्हाला सर्व डॉक्युमेंट माहिती होतील आणि नंतर तुम्हाला सरकारकडून निधी भेटेल आणि तुम्ही हे सोलर पंप विकत घ्या. शंभर टक्के अनुदान आहे मित्रांनो, शंभर टक्के म्हणजे एक रुपयासुद्धा तुम्हाला खिशातून टाकायचा गरज नाही. फक्त फॉर्म भरायच्या वेळेस तुम्हाला पन्नास शंभर रुपये भरावे लागतील, बाकी सर्व तुम्हाला पंप घेण्यासाठी सरकार तुम्हाला पैसा देणार आहे. आणि याचे खूप फायदा आहे मित्रांनो, आधुनिक पंप आहे आणि खूप लोकांना माहिती नाही आहे ही गोष्ट अजून, ठीक आहे. त्यात मित्रांनो मित्रांनो मी एक असा व्हिडिओ बनवणार आहे आता दोन तीन दिवसानंतर की सर्व योजना एकाच व्हिडिओमध्ये बनवणार आहे, ठीक आहे. म्हणजे सर्व योजनांचा एक व्हिडिओ बनवणार आहे मी आणि नंतर ते योजनांमधून एक वेगळा मोठा व्हिडिओ बनवणार आहे आणि तो यूट्यूबवर अपलोड करणार आहे, जेणेकरून तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये सर्व योजना समजल्या पाहिजे, ठीक आहे.
तर अशा प्रकारची ही माहिती होती, ठीक आहे. त्याचबरोबर हे बघा, तुम्ही याचा अर्ज प ग्रामपंचायतमध्ये करू शकता, पंचायत समितीमध्ये करू शकता, महानगरपालिकेत करू शकता. परंतु त्या ठिकाणी बरेचसे कामं आहे, हे खूप सरकारी काम दहा महिने ठाम अशा प्रकारे असते. खूप त्या ठिकाणी वेळ लागू शकतो तुम्हाला किंवा आर्थिक अडचणसुद्धा त्या ठिकाणी येऊ शकते. त्याच्यामुळे तुम्ही ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊनच हा त्या ठिकाणी काम करा. वेबसाईटचं नाव परत एक वेळा सांगतो, direct transfer benefit D B T portal आहे ते, डी बी टी पोर्टल. तर त्या ठिकाणी जर तुमचं रजिस्ट्रेशन केलं नसेल तर रजिस्ट्रेशन करून घ्या, ठीक आहे. आणि ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन हा फॉर्म भरून घ्या. बाकी काहीही अडचण आली तर आपल्याला तुम्ही नक्कीच कमेंट करा आणि तुमचे इतर शेतकरी मित्र आहे त्यांना व्हॉट्सअप ग्रुपवर आणि त्यांच्या व्हॉट्सअपवर त्या शेअर करा, जेणेकरून इतर शेतकरी मित्रांनासुद्धा फायदा झाला पाहिजे मित्रांनो. त्याचबरोबर तुम्ही कुठे कुठून हा व्हिडिओ बघत आहे नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगू शकता. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेसह भेटूया. तर सर्वांना जय जवान जय किसान.